नमस्कार, मी डॉक्टर तांबारे, जिल्हा क्षयरोग अधिकारी, लातूर. आज क्षयरोग 100 दिवसीय क्षयरोग मोहिमेबद्दल माहिती सांगणार आहे. क्षयरोग हा संसर्गजन्य आजार आहे आणि एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला हा संसर्ग हवेमार्फत आहे पसरतो आणि जीवाणूद्वारे हा संसर्ग पसरतो. 2025 पर्यंत टीबी मुक्त भारत हे धोरण शासनाने अवलंबलेलं आहे. त्या अनुषंगाने 7 डिसेंबर 2024 ते 17 मार्च 2025 या कालावधीमध्ये केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, दिल्ली यांच्या सूचनेनुसार व सार्वजनिक आरोग्य विभाग लातूर व जिल्हा क्षयरोग केंद्र लातूर यांच्या वतीनं आपण लातूर डिस्ट्रिक्टमध्ये हे अभियान राबवणार आहोत. ह्या अभियानाची महत्त्वाची उद्दिष्ट सक्रिय क्षयरुग्ण शोध मोहीम व व्यापक प्रमाणात जनजागृती हे आहे. तसेच या मोहिमेची ठळक उद्दिष्ट ही सर्व आरोग्य संस्थांमध्ये क्षयरोग शोध मोहीम प्रभावीपणे राबवणं, अतिजोखमीच्या व्यक्ती जसे की मधुमेह, ज्येष्ठ व्यक्ती, कुपोषित व्यक्ती, व्यसन करणाऱ्या व्यक्ती यांचं टीबीसाठी तपासणी करणं, औद्योगिक वसाहत, साखर कारखाना कर्मचारी व तेथील मजूर, वीटभट्टी कामगार, कारागृह, अनाथाश्रम, वसतिगृह, वृद्धाश्रम इत्यादी ठिकाणी क्षयरोग शोध मोहीम राबवणं, तसंच टीबी मुक्त कार्यालय, टीबी फ्री वर्कप्लेस हा सुद्धा नाविन्यपूर्ण उपक्रम आपण या मोहिमेदरम्यान राबवणार आहोत. या मोहीम यशस्वी करण्यासाठी गाव पातळीपासून ते जिल्हा स्तरापर्यंत सूक्ष्मकृती आराखडा तयार करून व ह्या 100 दिवसाच्या कालावधीचं सप्ताहनिहाय नियोजन करून आपण ही मोहीम राबवणार आहोत. या मोहिमेमध्ये आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग, ग्रामपंचायत विभाग या विभागाबरोबरच सर्व विभागांचं आपण सहभाग हा याच्यामध्ये घेणार आहोत. त्या अनुषंगाने दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता वसंतराव काळे होमिओपॅथिक महाविद्यालय व सार्वजनिक आरोग्य विभाग लातूर यांच्या वतीनं क्षयरोग तपासणी शिबिर हे माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आपण आयोजन केलेलं आहे. तरी ह्या मोहिमेमध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा व या शिबिरात.